यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल हे मी तुम्हाला खात्रीने सांगतेय. असे बटाटे चाळणीमध्ये ठेवून तर पहा, खूप कमालीची रेसिपी तयार होते. बरं, ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे आणि झटपट होणारी सुद्धा आहे. अवघ्या 20 एक मिनिटामध्ये तुमची ही रेसिपी बनवून तयार होते. तर पहा, ही रेसिपी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत बटाटे. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे ना, त्यानुसार तुम्हाला इथे बटाट्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता मी इथे ही 3 जणांसाठी रेसिपी करते. आपण 3 जणांच्या नाश्त्यासाठी करतोय, तर त्यानुसार मी इथे बटाटे घेतलेले आहेत. या सगळ्या बटाट्यांची आपल्याला अशा पद्धतीने साल काढायची आहे. पहा, अगदी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने आपण या बटाट्यांची साल काढून घेणार आहोत. आता हे बटाटे नवीन आहेत, पण तुमच्याकडे नवीन बटाटे असो किंवा जुने असो, या रेसिपीसाठी आपल्याला दोन्ही प्रकारचे बटाटे चालणार आहेत. तर पहा, अगदी याच पद्धतीने मी आता सगळ्या बटाट्यांची साल काढून घेते. जर बटाटा हिरवा असेल ना तर तो भाग काढून टाकायचा आहे आणि मोड आलेले बटाटे घ्यायचे नाहीयेत. तर चला, आता या पद्धतीने मी आधी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. रेसिपीसाठी साहित्य फार कमी लागतंय, अगदी कमीत कमी साहित्यात, घरच्या साहित्यात ही रेसिपी तयार होतीये आणि अतिशय पौष्टिक आहे लहान मुलांसाठी. सगळ्यात महत्त्वाचं, यामध्ये कोणताही पदार्थ असा नाही आहे किंवा कोणतीही आपण स्टेप अशी नाही करणार आहेत ज्यामुळे हा पदार्थ अनहेल्दी होईल. तर हा खूप हेल्दी पदार्थ आज मी तुमच्यासोबत शेअर करते. बटाट्यांच्या साल काढून झाली की बटाटे पाण्यामध्ये ठेवून देऊया, म्हणजे ते लाल पडणार नाहीत आणि तोपर्यंत पुढची कृती करून घेऊया. तर पहा, इथे मी आधी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यातलं काही पीठ मी यामध्ये टाकून घेते आणि थोडंसं शिल्लक ठेवणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे ना त्यानुसार तुम्हाला हे पीठ लागणार आहे. आता इथे मी जे 4 बटाटे घेतलेत त्यासाठी हे पीठ पुरेसे आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतरनं अगदी थोडीशी आहे ना आपल्याला यामध्ये मिरे पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे मिरे पावडर नसेल, पूर्णपणे स्किप केली तरी चालेल, किंवा मग हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स असेल तर हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घाला किंवा मग थोडीशी चिली फ्लेक्स घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं यामध्ये आणि हे छान मळून घ्यायचे. तुम्ही फक्त मीठ टाकून हे गव्हाचं पीठ मळून घेतलं ना, जसं आपण चपात्यांसाठी मळतो तसं मळून घेतलं तरी नक्कीच चालणार आहे. तर पहा, इथे आता वरतून मी थोडंसं तेल लावून घेते आणि हे सर्व छान असं पुन्हा एकजीव करून घेते. आपल्याला आहे ना पीठ छान मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपात्यांचं रोजचं पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. फार काही वेगळं नाही आहे, फक्त यामध्ये मिरे पावडर मी ॲड केलेली आहे, ज्यामुळे आपण जो पदार्थ बनवतोय तो चवीला जास्त छान लागेल. तर पहा, इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे एक 5-10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची कृती करून घेऊया. स्टेप बाय स्टेप गोष्टी दाखवतीये म्हणजे तुमचाही वेळ वाचेल आणि या पद्धतीने फॉलो केलं ना की अगदी पटपट हा पदार्थ तयार होईल. आता आपलं पीठ भिजतंय ना तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेणार आहोत.
तर पहा, इथे मी जे 4 बटाटे पाण्यात ठेवले होते ना ते आता पाण्यातनं काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी ही लहान किसणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोठी किसणी असेल त्याने किसलेत ना तरीसुद्धा चालणार आहे, किंवा अशा पद्धतीने लहान किसणीने हा बटाटा किसून घेतलात ना तरीसुद्धा चालणार आहे. अगदी सहज असा बटाटा किसला जातो आणि कच्चाच बटाटा घ्यायचा आहे आपल्याला बरं का, उकडून वगैरे घ्यायचा नाही आहे हा बटाटा. आपल्याला या रेसिपीसाठी कच्च्या बटाट्याचाच वापर करायचा आहे. आता इथे मी बटाटा वापरते, पण तुम्ही बटाट्यासोबतच कोबीसुद्धा वापरू शकता किंवा फ्लावरसुद्धा किसून वापरू शकता, सिमला मिरची अगदी बारीक चिरून घेऊ शकता, गाजर घेऊ शकता किंवा जर कोणती पालेभाजी यामध्ये ॲड करायची असेल ना तर तीसुद्धा घेऊ शकता. आता आजचा हा पदार्थ मी फक्त बटाट्यांपासून दाखवते, पण तुम्हाला ज्या ज्या भाज्या यामध्ये ॲड करायच्यात किंवा ज्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्या तुम्ही घालू शकता. अगदी पनीर वगैरे सुद्धा तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. तर पहा, आता हा बटाटा संपूर्ण आपला किसून झालेला आहे. या बटाट्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्च आहे पहा. तर आपल्याला बटाटा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी 3 ते 4 पाण्याने हा बटाटा धुवून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होईल, यातला संपूर्ण स्टार्च निघून जाईल. तर पहा, आता हे आधीचं भांडं थोडं लहान होतं ना, म्हणून मी या दुसऱ्या भांड्यामध्ये हा बटाटा काढून घेतलेला आहे. थोडंसं आता भांडं मोठं घ्यायचं म्हणजे मग आपल्याला सगळ्या गोष्टी मिक्स करायला सोप्या जातील. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर पहा, इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर छान अशी बारीक चिरून मी यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही कोथिंबीरसोबतच पालक वगैरे घालू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे कोथिंबीर चिरून घेतली. त्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची ॲड करायची आहे. तर पहा, हिरवी मिरची आहे ना शक्यतो अशी मध्यभागी एक कट मारून घेणार आहे मी, असा मध्यभागी, ज्यामुळे काय होईल, मिरची छान अशी बारीक चिरता येईल. तर एका मिरचीचे 4 भाग केलेले आहेत आपण आणि मग मिरची अगदी बारीक चिरून घेते. असं केल्यामुळे ना मुलांच्या दाताखाली मिरची आली तरी फारशी तिखट लागणार नाही, कारण या पदार्थामध्ये ना आपल्याला मिरची निवडता येणार नाही आहे. तर चला, आता मिरची तर छान बारीक चिरून घेतली. त्यानंतर ना आपण इथे लसूण असा ठेचून घेऊया. आधी लसूण ठेचल्यामुळे काय होतो ना, तो छान बारीक चिरता येतो. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला ऑन ऑफ मोडवर लसूण फिरवून घेतला आणि बारीक करून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे आता ह्या लसणाच्या थोड्याच पाकळ्या आहेत, त्यामुळे मी अशा पद्धतीने आधी ठेचून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर ना हा एकत्रित धरून याला बारीक आपण चिरून घेऊया. तर पहा, या पद्धतीने असा लसूण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे.
तर इथे आपला हा संपूर्ण लसूणसुद्धा आता चिरून झालेला आहे. अगदी बेसिक साहित्य लागतात ते जर तुम्ही पाहिलं असेल तर, जे घरामध्ये तुमच्या अवेलेबल आहे त्या साहित्यांमध्ये तुम्ही हा पदार्थ करू शकता. पाहुणे आल्यावरती आवर्जून करा, त्यांनासुद्धा खूप जास्त आवडेल. आणि अजून एक गोष्ट, लहान मुलांचा हा सगळ्यात फेवरेट पदार्थ आहे, मोठ्यांचासुद्धा आहे, पण हा पदार्थ कधी तुम्ही बटाट्यापासून तयार केला नसेल, त्यामुळे आज मी तुम्हाला हा पदार्थ बटाट्यापासून दाखवते. तर पहा, आता हे सर्व जे चिरलेलं साहित्य होतं ते या बटाट्यामध्ये घालून घेतलं. इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, ती घालून घेतली. त्यानंतरनं अर्ध्या चमच्यालाही कमी मिरे पावडर आहे. आपण हिरवी मिरची घातली आहे, ती तिखट होती त्यामुळे मी इथे मिरे पावडर कमी वापरली आहे. जर तुम्ही हिरवी मिरची वापरणार नसाल तर फक्त मिरे पावडर वापरली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचे. जर तुमच्याकडे मिरे पावडर नसेल ना तर फक्त तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. बरं, आपल्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच वेळा असं खूप शांततेमध्ये सांगत असते. त्याचं कारण असं की मला माझ्या चॅनलवरती माहिती आहे की जास्त करून वयस्कर जे वृद्ध लोक आहेत ते सुद्धा माझा व्हिडिओ पाहतात आणि ते जास्त पाहतात, कारण ज्यांचं चॅनल आहे त्यांना समजतं की आपल्या चॅनलला कोणत्या वयोगटातले व्ह्यूज जास्त येतात ते. त्यामुळे मी शांततेत सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून सगळ्यांना हा व्हिडिओ, ही रेसिपी व्यवस्थित समजत जाईल. तर चला, आता हे सर्व छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला जो पीठ आपण मळून ठेवलं होतं ना त्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे, जसा चपातीसाठी घेतो, आणि कोरड्या पिठामध्ये असा बुडवून घ्यायचा. त्यानंतरनं ह्याची आपल्याला चपाती लाटायची. आता ही चपाती लाटत असताना आपण जी रेग्युलर चपाती लाटतो ना, जशी पातळ तशीच लाटायची, अगदीच कागदासारखी पातळ नाही आणि जाडही नाही. जशा रोजच्या आपल्या चपात्या असतात, पोळ्या असतात ना, अगदी त्या पद्धतीने ही चपाती मी इथे लाटून घेतलेली आहे. आता इथे एक वाटी घेतली आहे मी. या वाटीने ना अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला याच्या. पहा, अगदी या पद्धतीने अशा मी पुऱ्या पाडून घेते. तर आपल्याला पुरी आणि भाजी करायची आहे का, तर तसं अजिबात नाही आहे. आता मी इथे ना 3 पुऱ्या मला काढायच्या होत्या, तर आधी मी ह्या 2 साईडला करते आणि इथं थोडंसं लाटण्याने लाटून घेते, कारण हे मला थोडी ही साईड जाडसुद्धा आहे आणि यावरती ती वाटी बसत नाही आहे. तर असं आपण हे करून घेऊया. तर पहा, इथे ही तिसरी पुरी आपली निघालेली आहे. आता ह्या पुऱ्या अशा पुऱ्या पाडल्यानंतर ना परत एकदा लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला, कारण ह्याच्या ज्या किनारी आहेत ना त्या जाड झालेल्या असतात आणि मेन म्हणजे ह्याच्या ज्या किनारी आहेत त्या आपल्याला छान पातळ हव्या आहेत, त्यामुळे मी अशा किनारी ह्याच्या लाटून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने आता ज्या दुसऱ्या 2 पुऱ्या आहेत त्याच्यासुद्धा लाटून घेऊया. तुम्हाला बघतानाच कळत असेल की पुरी थोडी जाड आहे, तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. एकदम परफेक्ट गोलच झाली पाहिजे असं अजिबात नाही आहे, फक्त आपल्याला ह्याला जरा असा गोलाकार आकार हवा आहे, म्हणजे आपण जे पुढचे पदार्थ करणार ना ते छान असे आपल्याला आकार देता येतील. पहा, असं मी ह्याच्या फक्त कडा लाटून घेते, मध्यभागी नाही लाटत आहे, फक्त कडा लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या अशा पद्धतीने या कडा लाटून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला यामध्ये ते सारण भरायचे.
तर पहा, मी इथे तुम्हाला आहे ना चार प्रकारच्या हा जो पदार्थ आहे तो चार प्रकारे करून दाखवतीये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काळजीपूर्वक पहा. तर पहा, इथे आपल्याला अशी हातावरती पुरी घ्यायची आहे आणि यामध्ये 1 चमचा सारण भरायचे. सारण थोडं जास्तच भरायचं, असं कमी वगैरे भरू नका. आता बघा, आपली पुरी लहान आहे ना, तर मी 1 चमचा इथे सारण भरून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याला आकार देते. जसे आपले मोमोज असतात ना, अगदी त्या पद्धतीने इथे मी आकार देते. तुम्हाला मी 3 प्रकारे मोमोज दाखवणार आहे, 3 प्रकारचे आकार देऊन, आणि एक चौथा जो आहे तो थोडा वेगळा दाखवणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे करून घेऊया. आता नॉर्मली बाहेर मोमोज जे मिळतात ते मैद्याचे असतात आणि त्याचबरोबर तुम्ही इथे यामध्ये चिकनचं फिलिंगसुद्धा भरू शकता किंवा पनीरचं फिलिंग भरू शकता किंवा मग मिक्स व्हेजिटेबलचं सुद्धा फिलिंग इथे भरू शकता. पहा किती छान असा आकार देता आलेला आहे. मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ कधीही पौष्टिक, त्यामुळे शक्यतो इथे गव्हाच्या पिठाचे आपल्याला मोमोज करून घ्यायचे. लहान मुलांना अशा प्रकारचे मोमोज खूप आवडतात. जर तुम्ही अशी बटाट्याची भाजी आणि चपाती दिली तर मुले एवढे आवडीने खाणार नाहीत, पण अशा पद्धतीने जर मोमोज करून दिले ना तर ते नक्कीच आवडीने खातील. तर पहा, इथे मी दुसरा मोमोज दाखवते तुम्हाला, हा थोडा वेगळ्या पद्धतीने करते. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे मोमोज करू शकता. अगदी सोपे आहेत, फक्त याला असे चिमटे घ्यायचे आहेत आपल्याला, पाहू शकता तुम्ही, याला फक्त प्लेट पाडायचे आहेत आपल्याला असे. तर इथे आपला हा मोमोज बनून तयार झालेला आहे. पहा, आहे की नाही अगदी बाहेरच्यासारखा. सोपे असतात खूप करायला, एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला मैद्याचेच करायचे असतील ना तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचं पीठ वापरू शकता. सेम बाकी सर्व साहित्य सेम घ्यायचं आणि हे मैद्याच्या पिठाचं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि त्यातनं पण ना ही जी मी बटाट्याची भाजी बनवली आहे ना त्याऐवजी तुम्ही पनीरची किंवा चिकन खात असाल, चिकनची जर घेतलीत ना तर जास्त छान लागेल. तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करून पाहू शकता. पण प्रत्येक वेळी घरामध्ये पनीर किंवा चिकन अवेलेबल असेलच असं नसतं आणि मुलं आयत्या वेळी कधीही असा हट्ट करतात ना की आम्हाला मोमोजच खायचे, तर त्यावेळी तुम्ही नक्कीच या पद्धतीने बनवून देऊ शकता. तर पहा, इथे मी 2 तुम्हाला दाखवलेले आहेत, आता हा तिसरा दाखवते. याला एकाच साईडने आपल्याला आधी प्लेट घ्यायच्या त्या अशा अशा एका साईडने प्लेट घेतल्या मी संपूर्ण, की त्यानंतर ह्याला गोल करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर पहा, इथे हा सुद्धा मोमोज आपला बनवून तयार झालेला आहे. अजून एक तिसरी आणि सगळ्यांना आवडेल अशी एक दाखवते मी. तर पहा, आता आपण हे आधी आहे ना जरा साईडला ठेवून देऊया. अप्रतिम झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही, दिसायला खूप सुंदर दिसतात ते आणि मेन म्हणजे गव्हाच्या पिठाचे आहेत. तर इथे पहा, मी एक पुरी घेतलेली आहे. आता यावरती आहे ना आपण असं सारण ठेवून घेऊया. आता हे बाकीच्या मोमोजचे आकार जर तुम्हाला द्यायला अवघड जात असेल ना तर सगळ्यांचा फेवरेट आणि सोपा आकार तो देऊ शकता. म्हणजेच आपण जसं गणपती बाप्पांसाठी मोदक करतो ना, अगदी तसा मोदकाचा आकारसुद्धा तुम्ही याला देऊ शकता. फक्त मुलांना छान वाटावं म्हणून मग आपण मोमोजचा आकार देत होतो, पण जर तुम्हाला मोमोजचा आकार द्यायला नसेल जमत तर अशा पद्धतीने तुम्ही याला मोदकसुद्धा बनवू शकता. तर पहा, अशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला.
आणि आता इथे ना काय झालं, जे भाजीला पाणी सुटलेलं आहे ना ते माझ्या हाताला लागलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल वरतून ह्याला शाईन आलेली आहे, म्हणजे ते पाणी हाताला लागलेलं आहे, त्यामुळे हे वरचं जे आहे ना कवच ते चिटकत नव्हतं एकमेकांना. तर थोडंसं कोरडं पीठ घेऊन इथे मी हे आता चिटकवून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि शक्यतो काळजी घ्यायची की हे भाजीचं जे पाणी आहे ना, जिथे आपण मोमोजच्या प्लेट घेणार आहे ना तिथे लागलं नाही पाहिजे. तर पहा या पद्धतीने आपण हे व्यवस्थित असं बंद करून घेऊया. इथे मोदकाचं थोडंसं आलं की त्याला पाणी लागल्यामुळे ना ते बंदच होत नव्हतं. तर पहा अगदी हलक्या हाताने मी अशा पद्धतीने याला बंद करायचं ट्राय करते. तर इथे आपला आता हा मोदकसुद्धा जवळपास तयार झालेला आहे. आता आपण हा साईडला ठेवून देऊया आणि तुम्हाला आता मी बाकीचे मोमोज दाखवते. तर पहा इथे मी सगळे मोमोज ना या पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. हे जे दुसरे मोमोज आहेत ना हे अगदी झटपट होतात आणि सोपे आहेत करायला. तुम्ही एकदा करायला घेतलेत ना तर खात्रीने सांगतेय तुम्हाला सुद्धा नक्कीच जमतील. तर आता इथे मी चाळण घेतलेली आहे. चाळणीला आपल्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. या रेसिपीसाठी पहा आपण तेलाचा खूप कमी वापर केलेला आहे. आत्ता आपण चाळणीला जे तेल लावतोय ते आणि पीठ ज्यावेळेस आपण कणिक मळली ना त्यावेळेस जेवढं तेल वापरलं आहे तेवढंच. तर इथे जवळपास आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल लागलेलं आहे. फार काही तेलाची सुद्धा गरज पडणार नाही आहे. जर तुम्हाला हे शॅलो फ्राय करायचे असतील ना मोमोज, डीप फ्राय करायचे असतील तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण मी थोडी हेल्दी रेसिपी करते आज, तर मी हे डीप फ्राय वगैरे न करता अशा पद्धतीने उकडून घेणार आहे. तर पहा मी इथे चाळणीवरती हे सगळे मोमोज अशा पद्धतीने ठेवते आहे जेणेकरून मला एका चाळणीमध्ये सगळे मोमोज बसले जातील आणि मग दुसरी चाळण लावायला लागणार नाही. हे मोमोज जर तुम्हाला खूप चिटकून चिटकून ठेवायला लागत असतील ना तर मोमोजला थोडंसं वरतून तेल लावून घ्या, म्हणजे मग ते एकमेकांना चिकटणार नाहीत. मग तुम्ही अगदीच चिटकून ठेवलेत तरी चालतील. तर मी इथे अशा पद्धतीने ह्याला सेट केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपले सगळे मोमोज एकाच चाळणीमध्ये बसलेले सुद्धा आहेत. तर चला आता ह्याला वाफ द्यायला ठेवूया. इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आधीच. तर पहा पाण्याला छान उकळी आलेली, पातेलं भरून वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. मी इथे 2 ग्लास पाणी टाकलेलं आणि 2 ग्लास पाणी अगदी बारीक गॅसवर छान उकळून दिलेलं आहे. आता हे झाकण ठेवायचे आणि बारीक गॅसवर होऊन द्यायचे. तर पहा जवळपास एक 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. हे आपण गव्हाच्या पिठाचं करतोय, आतमधला बटाटा कच्चा आहे त्यामुळे हे व्यवस्थित होऊन द्यायचे. ह्याला वेळ लागणार थोडासा शिजायला. मी इथे मीडियम फ्लेम केली होती, एक 5 मिनटं आधी बारीक गॅसवर ठेवले, त्यानंतर ना मीडियम फ्लेमवरती पुढचे 5 ते 7 मिनटं ठेवलेले. आता हे मोमोज परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता हे आपण एक एक करून काढून घेऊया. ते शिजलेलं कसं ओळखायचं, वरचं जे मी पीठ आत्ता तोडून बघितलं ना तर ते जर हाताला चिटकत असेल, असं चिकट लागत असेल तर मोमोज कच्चे आहेत. आणि जर ते व्यवस्थित असे तुटले गेले तर हे मोमोज परफेक्ट असे झालेले आहेत असं म्हणू शकता. तर पहा आता इथे माझ्याकडे ऑलरेडी चटणी केलेली होती. मी आधी चिकन मोमोज केले होते तर त्याची चटणी शिल्लक होती म्हणून मी ही रेसिपी चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही केली आहे. पण चटणी करायलासुद्धा खूप सोपी आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. पहा अशा पद्धतीने मी इथे तोडून दाखवते तुम्हाला.
अप्रतिम होते आणि शक्यतो चटणीसुद्धा आहे ना घरीच करा, म्हणजे मग मुलांना अजून जास्त हेल्दी. चटणीसाठी आपल्याला फक्त टोमॅटो लागणार आहे, लाल मिरच्या लागणार आहेत आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, भरपूर असा लसूण लागणार आहे आणि थोडं अद्रक लागणार आहे. ते सर्व थोडंसं तेलामध्ये भाजून घ्या आणि त्यानंतर मिक्सरला छान बारीक वाटून घ्या आणि मग कॉर्नफ्लॉवर टाकून थोडं पाणी टाकून ती चटणी शिजवून घ्या आणि चवीनुसार मीठ टाका. अतिशय सोपी रेसिपी आहे चटणीचीसुद्धा. थोडीशी हवं तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा चिरून घालू शकता. तर पहा इथे आपली मोमोज तयार झालेले आहेत आपले आणि सोबत चटणीसुद्धा आहे. अप्रतिम होतात, गरमागरम मुलांना फार आवडते, नक्की करा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बाय.